सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अक्षय हा रूममध्ये फोनवर बोलत असतो. तेवढ्यात रमा ही अक्षयसाठी नवीन ड्रेस घेऊन येते आणि अक्षयला म्हणते की तुम्ही हा घालून बघा, तुम्हाला छान दिसेल. आणि रमा आतमध्ये जाते. तर अक्षय म्हणतो की अगं पण तू हा ड्रेस कुठून आणला? लगेच अक्षय ते रमाने आणलेले कपडे स्वतःच्या अंगात घालतो आणि अक्षय खूप खुश झालेला असतो. आणि रमाने तिच्यासाठी सुद्धा पंजाबी आणलेला असतो, तो घालताच आता अक्षय हसू लागतो आणि रमाला म्हणतो की तू तर या ड्रेसमध्ये खूप छान दिसते. रमा म्हणते की तुम्ही सुद्धा छान दिसतात. अक्षय म्हणतो पण तुझ्याकडे तर फक्त 200 रुपये होते, मग तू हे कपडे कसे मॅनेज केले? रमा म्हणते कोण म्हणतं 200 रुपयाला, हे तर मी फक्त 100 रुपयात आणले, तुमचा हा 50 रुपयाला आणि माझा 50 रुपयाला. तर अक्षय अवाक झालेला असतो. तर रमा म्हणते की हे सेकंड हँड कपडे आहेत आणि त्याला काय झालं? विचार करत अक्षय म्हणतो की हो, सेकंड हँड कपडे मिळतात खरं आणि आता तो वापरण्याचा ट्रेंडसुद्धा आहे. अक्षय म्हणतो की अडचणीतून जुगाड करणं आणि त्यावर मार्ग काढणं हे तुलाच जमू शकतं रमा फक्त. त्यानंतर आता रमा म्हणते की मला उद्या एक कामसुद्धा मिळालंय आणि मी जाईल आता कामाला. तर अक्षय म्हणतो कशाला रमा? अक्षय म्हणतो की रमा आता तू कष्ट करायचं नाहीस आणि मी आहे ना, आता मी शोधेन काम. तर रमा म्हणते बरं ठीक आहे, मी नाही जात. तर अक्षय आता आरशासमोर येतो तेव्हा रमा इकडे आता डोक्याला हात लावते. रमा विचार करते की पैशाचा जर प्रश्न सुटला तर बरं होईल, म्हणजे मग मला त्या घरी जाऊन काम नाही करावं लागणार. रमा म्हणते बरं झालं नाही सांगितले, यांना जर कळलं असतं ना तर हे भयंकर चिडले असते. तर आता रमा रात्री विणकाम करत बसलेली असते तेव्हा अक्षय म्हणतो काय हे रमा, किती वाजले, चल बरं आता झोप. तर अक्षय रमाकडे बघत म्हणतो की हे काम करण्यासाठी तुला 50 रुपये मिळतात, पण बाहेरच ही वस्तू 200 रुपयाला विकतात. बापरे, याकडे तर मी लक्ष दिलं नव्हतं आणि हे काम करायला किती कष्ट करावे लागतात हे मला आत्ता समजलं आणि आपण तर या वस्तू विकत घेऊन अशा फेकून देतो. इकडे रमा म्हणते की माझं थोडं काम राहिलं ते आवरून मी लगेच झोपते, तोपर्यंत तुम्ही झोपा. तर अक्षय काही ऐकायला तयार नसतो आणि रमाचे हातातले काम ते बाजूला ठेवायला अक्षय आता रमाला फोर्स करू लागतो. तर आता रमा लगेच पटकन अक्षयच्या हाताची उशी करून अक्षयच्या अंगावरती हात ठेवून झोपी जाते. तर आता अक्षय इकडे विचार करू लागतो आणि म्हणतो की मला तर आता कामासाठी बाहेर जावावंच लागेल आणि रमाला आता कसं बाजूला करू. इकडे आता बाहेर आता भूषणसुद्धा अक्षय येण्याची वाटच बघत असतो. घड्याळाकडे बघत भूषण विचार करतो की बराच वेळ झालाय, भाई कमून येईना अजून. त्यानंतर इकडे हळूच अक्षय आता रमाचा हात बाजूला करतो आणि रमाकडे बघत उठून बसतो आणि विचार करतो की रमा मी असा गेलो आणि असा आलो. त्यानंतर आता अक्षय भूषणकडे येतो तेव्हा भूषण म्हणतो काय यार भाई, किती टाईम लावलाय. तर अक्षय म्हणतो की आतमध्ये रमा झोपली, हळू बोल. तेव्हा लगेच भूषण आता अक्षयजवळ बॉक्स देतो आणि म्हणतो की हा बॉक्स घेऊन साहेबांना दे. तेव्हा तो बॉक्स बघताच अक्षय म्हणतो काय आहे या बॉक्समध्ये? तर भूषण म्हणतो की काहीही असेल तू नको त्याची काळजी करू.
अक्षय म्हणतो, पण काय आहे या बॉक्समध्ये? तर भूषण म्हणतो, भाई तू कशाला विचार करतोस, तुला भाडं भरायचं ना? तर अक्षय म्हणतो, भरायचंय. तर मग भूषण म्हणतो, मग नको विचार करू आणि जा हा बॉक्स घेऊन, एखादा एक्सपोर्टचा माल असेल. तर भूषण म्हणतो की यात काय आहे ते आपल्याला पण नाही माहिती, पण आपण फक्त कमिशन घेतो आणि आपल्याला तरी काय करायचं आहे, हा बॉक्स घ्यायचा आहे, त्याला द्यायचा आहे आणि पुन्हा सीधा अपना घर. तर अक्षय म्हणतो की अरे पण कुणाला द्यायचा आहे, गाडीचा नंबर, त्याचा फोनचा नंबर, त्याचा ॲड्रेस काही सांग ना. तर भूषण म्हणतो त्याची काहीच गरज नाही भावा, सरळ बॉक्स घ्यायचा, तोंडाला रुमाल बांधायचा, बॉक्स द्यायचा, पैसे घेऊन सरळ घरी. आणि लगेच शेजारी एका तारेवरचा रुमाल आता भूषण आता अक्षयला देतो आणि म्हणतो की आता टाइमपास करू नको भावा, चल निघ आता. इकडे आता लगेचच अक्षय रुमाल घेऊन आणि तो बॉक्स घेऊन तेथून निघून जातो. आणि इकडे आता रमा झोपलेली असताना रमाला अक्षय आता जाग येऊन तिथे नसल्याचे समजते. पटकन रमा इकडे तिकडे बघू लागते आणि उठून बाहेर डोकावू लागते, पण अक्षय आता कुठेच रमाला दिसत नसतो. तर आता घड्याळाकडे बघत रमा विचार करते की एवढ्या रात्री कुठे गेले असतील. इकडे आता अक्षय हा अंधारातून रस्त्याने जात असतो आणि रस्त्यात समोरच आता शशिकांत त्याच्या कारमधून बसून आता ते बॉक्स आणि पार्सल येण्याची वाटच बघत असतो. आता अक्षयचे लक्ष समोरच्या गाडीकडे जाऊन अक्षय आता शशिकांतला बघताच अक्षयला मोठा धक्का बसतो. लगेच अक्षय हा पाठमोरा होऊन त्याच्या जवळचा रुमाल हा डोक्याला गुंडाळतो आणि शशिकांत हा अक्षयला बघतो. आणि लगेच आता शशिकांत भूषणला फोन लावत म्हणतो की अरे कुठेही तुझा माणूस, किती वेळ झालाय? तर भूषण सांगतो की आलाय तो. तर शशिकांत म्हणतो आलाय मग कुठेय? तर आता अक्षय हा लगेच तो बॉक्स आपल्या हातात घेऊन तोंडाला कपडा गुंडाळून शशिकांतकडे येऊ लागतो. तर लगेचच शशिकांत हा अक्षयला बघून अक्षयला हाक मारत बोलावतो. तर लगेचच लंगडत लंगडत अक्षय आता तिथे येतो. तर शशिकांत म्हणतो की तू घेऊन आलास का माल, दे इकडे. आणि अक्षय तो बॉक्स शशिकांतला देतो. तेव्हा अक्षयचे हात थरथरत असतात. तर शशिकांत म्हणतो की नवीन आहेस का, हात थरथरतात? अरे ह्या कामाला डेअरिंग लागते, जिगर लागतो जिगर. आणि लगेच शशिकांत हा अक्षयला जवळ बोलावतो आणि त्याच्या तोंडावरचा रुमाल काढण्यासाठी हात पुढे करतो. तर अक्षय पुन्हा पाठीमागे होतो. शशिकांत म्हणतोय की अरे एवढा का लाजतोय नव्या नवरीसारखा? आणि लगेच आता शशिकांत त्याच्याजवळ पैशाचे पॉकेट आता अक्षयकडे देतो. घे ना लवकर असे म्हणत आता शशिकांत कारमधून निघून जातो. तर अक्षय हा डोक्याचा रुमाल काढतो आणि आता अक्षयच्या सर्व लक्षात आलेली असते. इकडे आता रागाने अक्षय हा भूषणकडे येतो. भूषण आता अक्षयची वाटच बघत असतो. तेवढ्यात आता डोक्यावरचा रुमाल कॉटवरती फेकून अक्षय त्याच्याकडचे ते पैशाचे पॉकेट भूषणच्या अंगावर फेकतो आणि म्हणतो की काय होतं त्या बॉक्समध्ये? तेव्हा हसतच भूषण म्हणतो की अरे भाई तू अजून तीच गोष्ट लावून बसलास की मनाला. भूषण म्हणतो की अरे तू तर चिडलास आणि आपल्याला सुद्धा नाही माहिती त्या बॉक्समध्ये काय होतं.
तर अक्षय म्हणतो, मला नको आहे ते पैसे, पण त्या बॉक्समध्ये काय डिलिव्हर केलं? तर भूषण म्हणतो, भाई सोड ना आता. तर भूषण म्हणतो की हे बघ भाई, 15 पाहिजे होते ना आपल्याला, 15पेक्षा जास्त पैसे आहेत आणि आपल्या सगळ्या अडचणी सुटतील. तर बोट करत अक्षय म्हणतो, मला नको हे पैसे आणि भाई तुला माहिती आहे या त्या बॉक्समध्ये काय होतं आणि नसेल माहिती तर माहिती करून घे आणि मला सांग. अशा कडक शब्दात आता अक्षयने भूषणला सांगितलेले असते. तर अक्षय आता रूममध्ये येतो, तर रमा अक्षयची वाटच बघत असते. तेवढ्यात अक्षय येताच आता पळतच रमा अक्षयकडे येते आणि म्हणते की अहो कुठे गेला होता तुम्ही? आणि डोक्यावरचा अक्षयचा घाम बघून रमा म्हणते की तुम्हाला घाम का येतोय? तर अक्षय म्हणतो, काही नाही ग, बाहेर गेलो होतो. अक्षय म्हणतो की अगं काही नाही ग, मला झोप लागत नव्हती ना म्हणून मी बाहेर गेलो होतो इतकंच. तर लगेच रमा म्हणते, काय झालं? तेव्हा डोक्याला हात लावत अक्षय म्हणतो, पैसा कसा उभा करायचा या विचाराने मला झोप येत नाहीये म्हणून मी बाहेर गेलो होतो विचार करत रमा. अक्षय म्हणतो, मला नाही वाटत उद्या आपण त्या मालकाला 15,000 रुपये देऊ शकतो आणि मला वाटतंय की तो आपल्याला घराबाहेर काढणार आहे आणि आपण रस्त्यावरती येऊ. तर अक्षय म्हणतो की रमा, I am sorry, माझ्यामुळे तुला ते घर सोडावं लागलं. तेव्हा रमा म्हणते की हे बघा, तुम्ही अजिबात टेन्शन नका घेऊ. पुन्हा अक्षय विचार करत म्हणतो की काही नाही, बरं झालं आपण ते घर सोडलं. तर रमा म्हणते की अहो तुम्ही काय करताय असं? तर अक्षय म्हणतो, काही नाही ग, मी फक्त मला झोप येत नव्हती म्हणून बाहेर गेलो होतो. इकडे आता आई आजी ही रेवाकडे येते, तर रेवाने ड्रिंक्स वगैरेची सर्व अरेंजमेंट केलेली असते आणि पार्टीसाठी सर्व तयारही की झालेली असते. तेव्हा आई आजी म्हणते की अरे वा रेवा, खूप छान तयारी केलीस वाटतं. तेव्हा रेवा म्हणते, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व काही तयारी मी केली. तर आई आजी म्हणते, खरं सांगू का रेवा, रमा या घरातून गेल्यापासून चांगलं काही खायलाच मिळालं नाही. तेव्हा रेवा म्हणते, असं काय म्हणताय आई आजी? तेव्हा आई आजी म्हणते की अरे याचा अर्थ रमा फक्त या घरात स्वयंपाकीनच होती, त्यापेक्षा जास्त काहीच नव्हतं. आणि दे टाळी असे म्हणत रेवा आता आई आजीला टाळी देते आणि तेवढ्या जान्हवी तिथे येते आणि म्हणते की अरे वा, पार्टीची तर भन्नाट तयारी सुरू झालेली दिसते. तर जान्हवी म्हणते की आणि एकमेकांना तुम्ही छान टाळ्यासुद्धा देताय आणि आई आजी अलीकडे तुम्ही मला टाळी नाही देत. तेव्हा आई आजी म्हणते की अलीकडे तुझा हात खूप बिझी असतो ना गं, आणि तोही तुला तो हात रमाला मदत करण्यात बिझी असतो ना, म्हणून मी तुला कशी देणार टाळी जान्हवी. जान्हवी म्हणते की आता कुठे ती आपल्या घरात गेली ना ती बिचारी निघून. आणि समोरचे ते दृश्य बघून जान्हवी म्हणते की हे सगळं काय आहे आणि काय चाललंय आपल्या घरात? तर आई आजी म्हणते की मी घरामध्ये पार्टी देते. तर जान्हवी म्हणते की पण आई आजी तुम्ही घरामध्ये पार्टी ठेवणं बंद केलं होतं ना. तर आई आजी म्हणते की बरोबर, पण तेव्हा रमा होती ना, आता रमा नाही आहे. आई आजी म्हणते की आता मला आपल्या क्लासच्या लोकांसमोर अजिबात लाज वाटणार नाही म्हणून मी पार्टी ठेवली आहे जान्हवी. जान्हवी म्हणते की यापूर्वी जर घरी कधी पार्टी असली ना तर सर्वात अगोदर तुम्ही आई आजी मला सांगायचा, पण आता रेवाला सांगितलं. आई आजी म्हणते की रेवाने मला विचारलं म्हणून मी तिला सांगितलं.
तर जान्हवी म्हणते की मला तुमचं हे आवडलं आणि पार्टीमध्ये जे येतील ना त्यांना मी माझ्या आवडीने सांगेन की मीच अजून यांची खरी फेवरेट नातसून आहे म्हणून. तर जान्हवी म्हणते की बघा मी आता कशी छान रेडी होऊन तयार होते ती आणि जान्हवीवर निघून जाते. तेव्हा आता आई आजी म्हणते की काळजी करण्याचं रेवा काही कारण नाही, ही जान्हवी मूर्खच आहे आणि कायम मूर्खच राहणार. इकडे आता अक्षय पुन्हा चटईवरती झोपतो आणि डोक्याला हात लावून विचार करू लागतो. तर रमा आता अक्षय समोर बसलेली असते. अक्षय विचार करतो की मी त्या शशिकांत मुकादमांना काय दिलं आणि त्या बॉक्समध्ये काय होतं आणि कुठल्या बिझनेसबद्दल बोलत होता भूषण. मला तर एकाच घरात राहून हा माणूस कोणता धंदा करतोय ते काहीच माहिती नव्हतं, असे आता अक्षयने विचार केलेला असतो. तर अक्षय म्हणतो की मला आता नावही नको आणि पैसाही नको, मी आयुष्यभर असाच राहील. तर आता इकडे रमा विचार करते की पैशाचं काम झालं नाही तेव्हा मला आता त्या घरी कामाला जावंच लागेल. आणि आता दुसऱ्या दिवशी रमा ही एका आजीचा वेश धारण करून आजीची साडी नेसून हातात काठी घेऊन डोळ्याला चष्मा आणि डोक्याला नकली केसांचा टोप घालून तयार होऊन काकूसोबत मुकादमांच्या घरासमोर येते. तर आता लगेचच काकू ही आई आजीकडे येते आणि त्या काकू आई आजीला म्हणते की तुम्ही सांगितलं होतं ना घरात कामाला कामवाली बाई पाहिजे म्हणून. तर आई आजी म्हणते की कुठे ती कामवाली बाई? आणि लगेच ती वॉचमनची काकू म्हणते की ही काय? आणि आई आजी आता रमाकडे बघते. तर रमाला बघताच आता आई आजीने डोळे मोठे केलेले असते. तर आता रमा ही कामासाठी मुकादमाच्या घरी आलेली आहे. तेव्हा आता आई आजीला आणि रेवाला मोठा धडा शिकून रमा कसे पैसे घेऊन जाते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.